कोण म्हणते भाजप शासन चुकीचं वागतंय ते बरोबर वागतंय कारण भारताचे सरन्यायाधीश यांच्यावर बुट फेकणारा वकील जर बहुजनवादी विचारसरणीचा असता तर ते त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणला न्यायालयाचा अवमान केला आणि रासुकाखाली कारवाई झाली असती ग्वाल्हेर येथील हायकोर्टसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठी विरोध करणारे वकील बहुजन समाजाचे असते ते जर मनोवादी विचाराचे आणि ब्राह्मण जर नसते तर त्यांच्यावर गोळीबार झाला असता अश्रद्रोळाच्या नरकांड्या फोटल्या असत्या आणि त्यांना अटक झाली असती आय पी एस अधिकारी हरियाणा येथील जातीद्वेषातून आत्महत्या केली त्यांचे वरिष्ठ जर बहुजन समाजाचे असते तर त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई झाली असते तर त्यांच्यावर कारवाई का नाही तर ते ब्राह्मण आहेत मनवादी विचारसरणीचे आहेत एवढंच नाही तर आपल्याला वाटेल की येथील हिंदू सुरक्षित आहे अजिबात नाही धनंजय देसाई पौड येते त्यांचा जो बंगला होता तो पोलिसांच्या साक्षीने जमीन दोस्त करण्यात आला त्यांचे वडील ऐंशी वर्षाचे आजारी असताना देखील झोपलेले असताना देखील मग त्यांचा बंगला उद्ध्वस्त हो का करण्यात आला तर धनंजय देसाई हिंदू राष्ट्र स सेनेचे अध्यक्ष आहेत हिंदूंचे जे प्रचारक आणि प्रसारक आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांना मानणार आहेत परंतु ते ब्राह्मण नाहीत परंतु ते मनुवादी विचारसरणीचे नाहीत ते हिंदू जरी असले तर मनुवादी नाहीत म्हणून त्यांचा बंगला पाडण्यात आला एकंदरीत या देशामध्ये जे चाललेलं सध्याचं वातावरण आहे ते या देशातील प्रत्येक नागरिकाने अन्न वस्त्र निवारा शिक्षण यासाठीच्या मूलभूत गरजा विसरल्या पाहिजेत त्यांचे हक्क त्यांना आठवता आले नाही पाहिजेत म्हणून त्यांच्यामध्ये जाती जाती आणि नेमकं ने धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचं काम हे भाजप सरकार करत आहे मराठा समाजाला सांगितलं तुम्हाला आम्ही ओबीसीतनं आरक्षण देतो ओबीसी समाजाला सांगितलं की आम्ही मराठा समाजाला तुमच्यातून आरक्षण देणार नाही एस सी एस टी वर्गाला सांगितलं की तुमच्यामध्ये अबकड वर्गीकरण करणार कोणताही कायदा नसताना कायदा बनलेला नसताना त्याची जर अंमलबजावणी जर हे सरकार करत असेल सर। तर या सरकारचं एकच धोरण आहे ते म्हणजे या देशातील प्रत्येक बहुजन समाजामध्ये प्रत्येक जाती जातीमध्ये भांडणं लागली पाहिजेत ती सर्वजण अस्वस्थ झाली पाहिजेत आणि याच विचारसरणीचं राज्य मनवादी विचारसरणीचं राज्य आणण्यासाठी संविधान आणि लोकशाही पायदळी तोडवण्यासाठी हे भाजप सरकारचं काम चालू आहे म्हणून आम्ही म्हणतोय कोण म्हणते भाजप सरकार चुकीचं चा वागतंय ते बरोबरच वागतंय या देशातील बहुजन समाजाने विचार केला पाहिजे जे जे भाजपला मतदान करतात जे जे भाजपला साथ देतात त्यांनी विचार केला पाहिजेत त्यांचा डाव मनवादी विचारसरणी आणण्याचा आहे या देशातील जयपूर येथे मनूचा जो पुतळा आहे हे त्याचं साक्ष आहे लक्षात घ्या जर भाजप सरकार खरोखर लोकशाहीनी संविधान मानणार असतं तो जयपूर येथील मनूचा पुतळा केव्हाच त्यांनी काढून टाकलं असतं परंतु या देशातील मनुची व्यवस्था आणायची आहे आणि या देशामध्ये परत बहुजन समाजाला गुलाम बनवायचं ते काम चाललेलं आहे म्हणून भाजप सरकार चुकीचं वागत नाही ते बरोबरच वागते